ए काय लावलंय सकाळपासून किरकिर किर?
अहो मी आज दिवाळीला जाणार आहे.
तुला सांगितलंय ना माझ्या डोळ्यात बघून बोलत जा म्हणून, काय बोलायचं ती.
मी आज दिवाळीला जाणार आहे. बघू डोळा उघडा की जरा.
तुला तुला सोड तर अगं मला बोलू दे तर.
मग तुला एकदा सांगितलंय ना मी डोळ्यात बघून बोलणार म्हणून.
अगं तुला पण मी सांगतो, दिवाळीला ह्या वर्षी जाऊन देणार नाही म्हणजे नाही.
खाली वा, खाली वा का मला तुमच्या डोळ्यात बघून बोलू दे.
बर,
मी जाणार म्हणजे जाणार.
मी पण सांगतो तुला जायचं नाही म्हणजे जायचं नाही.
खाली वा का, खाली वा का, मी जाणार म्हणजे जाणार.
बघू कशी जाते तुला बघतोच,
काय बघता तुम्ही?
जाते ते बघतो की नेमकं. मग लय लागली काय ना
बघा की मग मी पायानं चालत जाईन.
पायानं कशी चालत येत
तुम्हाला बघू पण वाटायचं नाही. लय दम देऊ नका मला.
जाऊनच देत नाही तर मी तू काय लागली सांगायला?
काय नाही जाऊ द्या,
नाही जाऊन द्यायचं म्हणजे नाही द्यायचं.
नाही जाऊ दे तुम्हाला पण फरा फरा नेईन ओढत पाटकुळी टाकून असं बाक दिशी धरून का नाही घेऊन जाऊन उचलून
कशी नेते? नाही नाही मी तुला जाऊनच देणार नाही, मी पण जाणार नाही. मग
का जाऊ देणार नाही.
बघू काय होतं ते मग आपण.
पण मी का जायचं नाही?